दिल्लीत निवडणुकीचं वारं वाहत आहे, मात्र यंदा दिल्लीची निवडणूक एका प्रकरणामुळे चांगलीच गाजतीये. ते प्रकरण म्हणजे स्वाती मालिवाल प्रकरण. स्वाती मालिवाल आम आदमी पक्षाच्या खासदार, त्यांनी आपल्याच पक्षाच्या मुख्यमंत्र्यांच्या निकटवर्तीय असलेल्या bibhav kumar यांच्यावर गंभीर आरोप केले आणि त्यानंतर दिल्लीच्या राजकारणात खळबळ उडाली. ते प्रकरण नेमकं काय आहे आणि याचा निवडणुकीत आपला कसा फटका बसणार आहे ते आपण आज जाणून घेऊया. नमस्कार, मी समीक्षा भेंडे दरगड आणि आपण पाहताय BAKHARLive. तेरा मे रोजी या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात झाली. याच दिवशी स्वाती मालिवाल या मुख्यमंत्री arvind kejriwal यांना भेटण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी गेल्या होत्या. याच ठिकाणी bibhav kumar यांनी त्यांच्यावर मारहाण करत त्यांच्याशी गैरवर्तन केल्याचा आरोप करण्यात आलाय. मालिवाल यांच्या तक्रारीनंतर bibhav kumar यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. सध्या ते पोलीस कोठडीत आहेत. त्यानंतर चौदा मे रोजी आप पक्षाकडूनही या प्रकरणी प्रतिक्रिया आली. आपचे नेते संजय सिंग यांनी पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणी मुख्यमंत्री योग्य ती कारवाई करतील असं म्हटलं होतं. स्वाती मालिवाल यांच्या तक्रारीनंतर bibhav kumar यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आणि स्वाती मालिवाल यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. यामध्ये स्वाती मालिवाल यांच्या डोळ्यावर आणि पायावर जखमा आढळल्या. त्यानंतर अखेर शनिवारी म्हणजेच अठरा मे रोजी bibhav kumar यांना पोलिसांकडून अटक करण्यात आली. तर दुसरीकडे bibhav kumar यांनी देखील स्वाती मालिवाल यांच्या विरोधात एफ आय आर दाखल केलाय. स्वाती मालिवाल या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी जबरदस्ती घुसत होत्या. त्यांनी सुरक्षा रक्षकांनाही धमकी दिली. शिवाय त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी मला देखील शिवीगाळ केली असं त्यांनी एफ I R मध्ये नमूद केलंय. याशिवाय भाजप नेते स्वाती मालिवाल यांच्या संपर्कात असल्याचा आरोप आप नेत्यांकडून करण्यात आलाय. या प्रकरणावर दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नव्हती. त्यामुळेच भाजपकडूनही या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी मौन का बाळगले असा आरोप करण्यात येत होता. मात्र गेल्या दोनच दिवसांपूर्वी दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणी आपलं मौन सोडलंय. हे प्रकरण अद्याप न्यायालयात प्रलंबित आहे. मला आशा आहे की योग्य तपास होईल, न्याय मिळायला हवा. या घटनेच्या दोन बाजू आहेत. पोलिसांनी दोन्ही पक्षांची योग्य चौकशी करून न्याय द्यावा. घटनेच्या वेळी ते त्यांच्या शासकीय निवासस्थानी उपस्थित होते का असंही arvind kejriwal यांना विचारण्यात आलं. यावेळी त्यांनी आपण घरी असल्याचं मान्य केलं, मात्र ते म्हणाले की मी घटनास्थळी उपस्थित नव्हतो. याशिवाय स्वाती मालिवाल यांनी देखील हे प्रकरण झाल्यानंतर पहिल्यांदाच प्रसार माध्यमांसमोर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मी जर का गुन्हा दाखल केला तर मला भाजपचं एजंट म्हटलं जाईल अशी धमकी मला मिळाली होती असा दावा त्यांनी केला आहे. तसंच मी माझ्या करिअरचा विचार केला नाही, मी सत्याचा मार्ग निवडला असं म्हणतानाच त्या भावूक झाल्या होत्या. मात्र दिल्लीच्या निवडणुकीत स्वाती मालिवाल हे प्रकरण सध्या चांगलंच गाजतंय. मद्य धोरण प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना अटक झाल्यानंतर त्यांच्या बाजूने जनतेची सहानुभूती पाहायला मिळाली. मात्र आता ते देखील जामिनावर बाहेर आले. हे प्रकरण थंड होत नाही तोवरच स्वाती मालिवाल प्रकरणानं दिल्लीच्या राजकारणात मोठा ट्विस्ट आणलाय.
या प्रकरणाचा यंदाच्या निवडणुकीत आपला काही प्रमाणात फटका बसण्याची शक्यता आहे, कारण मद्य धोरण प्रकरणी आपचे अनेक नेते सध्या तुरुंगात आहेत. याशिवाय हे प्रकरण शांत होत नाही तोवरच स्वाती मालिवाल प्रकरणामुळे राजकारण चांगलंच तापलं आहे. आपकडून या प्रकरणी भाजपवर आरोप केला जातोय. स्वाती मालिवाल यांच्या मार्फत दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना अडकवण्याचा भाजपचा कट असल्याचं आपचं म्हणणं आहे.
जब से arvind kejriwal जी को बेल मिली है, जमानत मिली है और भारतीय जनता पार्टी द्वारा लगाए गए झूठे केसों से वो तिहाड़ जेल से बाहर आए हैं, तब से भारतीय जनता पार्टी बौखलाई हुई है। और इसी बौखलाहट के तहत भारतीय जनता पार्टी ने एक साजिश रची, एक षड्यंत्र रचा और उस षड्यंत्र के तहत swati maliwal जी को दिल्ली के मुख्यमंत्री arvind kejriwal जी के घर तेरह मई को सुबह सुबह भेजा गया। इस षड्यंत्र का इरादा था arvind kejriwal जी पर झूठे आरोप लगाना। swati maliwal जी इस षड्यंत्र का चेहरा थी, swati maliwal जी इस षड्यंत्र का मोहरा थी। swati maliwal जी तेरह मई को अनअनाउंस्ड, बिना अपॉइंटमेंट लिए मुख्यमंत्री आवास पहुंची। उनका इरादा था कि मुख्यमंत्री पर आरोप लगाया जाए, लेकिन मुख्यमंत्री जी उस समय अवेलेबल नहीं थे, उपलब्ध नहीं थे, इसलिए वो बच गए। फिर swati maliwal जी ने bibhav kumar पर आरोप लगाए, लेकिन आज एक वीडियो सामने आया है, मुख्यमंत्री आवास के ड्राइंग रूम का वीडियो सामने आया है और उस वीडियो ने swati maliwal जी के झूठ को पूरे देश के सामने रख दिया है।
दिल्लीत निवडणुकीचा मुद्दा बनलेलं हे स्वाती मालिवाल प्रकरण नेमकं कुठवर जाऊन थांबणार आणि या प्रकरणी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणाऱ्या आप आणि भाजपसाठी यंदाची निवडणूक कशी ठरेल हे निकालाच्या दिवशीच स्पष्ट होईल. दरम्यान दिल्लीमध्ये सहाव्या टप्प्यात पंचवीस मे रोजी मतदान पार पडतंय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.